तुमच्या लहान बाळाला नजर लागली आहे का? खूप रडत आहे का? चिडचिड पण करतोय का? झोपतच नाहीये का? तर समजून जावा, तुमच्या बाळाला नजर लागली आहे. तर मग चला, आज मी तुम्हाला एक उपाय सांगते, तो नक्की करून पहा, बाळाला नजर लागलेली निघून जाईल. नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य मोनालीताई कृष्णा विधाते. सर्वप्रथम एक लिंबू घ्या. लिंबाला जे बाळाला काजळ लावतो आपण, त्या काजळाची एक रेष वडा आणि एक साईडला पांढरी रेष वडा, ती पावडरची. त्यानंतर त्या लिंबाला थोडंसं कुंकू आणि थोडीशी हळद लावा. ते लिंबू नजर लागलेल्या बाळावरनं 7 वेळा उतरून घ्या. ते लिंबू 7 वेळा उतरून झाल्याच्या नंतर घराच्या बाहेरून साईडला कुठेतरी टाकून द्या. ते लिंबू बाहेर फेकून दिल्याच्या नंतर पाठीमागे वळून पाहू नका. घरात येण्याआधी पाय धुवून या. बाळाची नजर काढून झाल्याच्या नंतर बाळाला कुशीमध्ये घ्या आणि 5 ते 10 मिनिटं शतपावली करा. हा उपाय तुम्ही सर्वांनी नक्की एकदा करून पहा, फरक जाणवेल. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी संध्याकाळी करू शकता. आणि हो, बाळाला नजर लागू नये म्हणून बाळाच्या कपाळावरती, गालावरती आणि हनवटीवरती मोठे आकारचे काळे टिपके लावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये आणि परिवारामधल्या सदस्यांमध्ये सगळ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद. ओम काळेश्वरी.